गुजरातचा कुख्यात तस्कर पुष्पा जाळ्यात आंतरराज्य रॅकेट उघड महाराष्ट्र गुजरात सीमेवरील नाशिक जिल्ह्यात असलेल्या जंगलामधील मौल्यवान अशा खैराच्या लाकडाची तस्करी करणाऱ्या पुष्पाला वन विकास महामंडळाच्या पथकानं अटक केली सिनेस्टाईल तस्करी करणारा पुष्पा सिनेस्टाईल पद्धतीनंच वन विकास महामंडळाच्या जाळ्यात अडकला या पुष्पाला ताब्यात घेतल्यानंतर आंतरराष्ट्रीय रॅकेट उघडकीस आला आहे नाशिक जिल्ह्यातील जंगलांमध्ये स्थानिकांमार्फत घुसखोरी करून खैर सागाच्या मौल्यवान वृक्ष प्रजातींची सर्रासपणे कत्तल करत तस्करी करणारा गुजरातचा कुख्यात तस्कर संशयित गुजरातचावसुभाई लोहार उर्प पुष्पा या स्वन विकास महामंडळाच्या चार पथकाने नाशिक शहरातील पेटनाका इथं सापळा रचून सिनेस्टाईल पद्धतीनं जाळ्यात घेतले न्यायालयाने त्यास तीन दिवसांची पोलीस कोठडी सुनावली होती रविवारी पुन्हा नवसुबाई यास न्यायालयात हजर केले असता न्यायालयाने पुन्हा पाच दिवसांची वन कोठडी दिली सीमावर्ती भागात वन विभाग प्रादेशिक व वन विकास महामंडळाच्या अखत्यारीतील जंगलात घुसखोरी करून तस्कराची टोळी चालवणारा अट्टल नवसुभाई हा वन विभागाला मागील अनेक वर्षापासून हवा होता प्रादेशिक वन विभागाच्या यादीवर त्याच्या विरुद्ध तीन तर एफ डी एम सीच्या यादीवर यापूर्वी पाच असे एकूण आठ आणि स्थानिक पोलीस ठाण्यात मारहाणीचे दोन असे तब्बल दहा गुन्हे दाखल असल्याचं प्रथमदर्शनी तपासात समोर आलाय मागील सहा ते सात वर्षापासून हा वन विभागाच्या हाती लागत नव्हता आता वन विकास महामंडळाच्या पथकानं त्याला ताब्यात घेतल्यानंतर आता राज्य रा तस्करीचा रॅकेट देखील उघड होण्याची शक्यता आहे विशेष म्हणजे गुटखा बनवण्यासाठी या मौल्यवान लाकडाची तस्करी केली जाते नवसूबाई हा गुजरात स्थित दहा ते बारा जणांची टोळी सोबत घेत व सीमावर्ती भागात शिरकाव करत होता यासाठी सीमावर्ती भागातील स्थानिक आदिवासी लोकांची तो मदत घेत असायचा वेळेप्रसंगी वन पथकावर दगडफेक वृक्षतोड व जंगलात जाण्याचा व बाहेर पडण्याच्या चोरवाटा दाखवण्यासाठी त्याचा वापर करत असल्याचा समोर आला आहे स्थानिकांना प्रति किलो वीस ते पंचवीस रुपयेप्रमाणे खैराचा मोबदला देऊन गुजरातमध्ये दे सुमारे तीस ते चाळीस हजार रुपये प्रति किलो या दराने विक्री करत असल्याचा तपास आज समोर आला आहे नाशिक जिल्ह्यातील सीमावर्ती भागात एफ डी सी एमचा जो खैर खैराचा जो चांगला भाग आहे तसेच प्रादेशिकचा साग आणि खैराचा जो भाग आहे या भागामध्ये एक नवसू लोहार नावाचा व्यक्ती वारंवार वनगुन्हा वार करत होता खैराची तस्करी करत होता जो व्यक्ती त्याच्या गाव गावामध्ये सीमावर्ती भागामध्ये पुष्पा या नावाने ओळखला जातो किंवा तो पुष्पा राहून समाजामध्ये एक चुकीचा संदेश पोहोचवण्याचा प्रयत्न करत होता या आरोपीच्या मागे आम्ही खूप दिवसापासून होतो आत्ताच काही दिवसापूर्वी आम्ही त्याला अटक केली आणि त्याला कोर्टामध्ये हजर केलं असतं कोर्टाने प्रथम आम्हाला दोन दिवसाची फॉरेस्ट कस्टडी दिली आणि पुन्हा काल वाढवून पाच दिवसाची फॉरेस्ट कस्टडी दिली त्याच्याकडून आम्हाला इतर त्याच्या साथीदारांचे नावे मिळाली आहेत त्यानुसार आम्ही तपास करत आहोत सीमावर्ती भागामध्ये आम्ही त्याला घेऊन जंगल पंचनामे आणि मेमोरम पंचनामाही केलेला आहे ना सामान्य नागरिकांमध्ये आम्ही अशा प्रवृत्तींचा अशा प्रवृत्ती वाढू नये यासाठी आम्ही जनजागृतीही करत आहोत तसेच इतर जे त्याचे आरोपी आहेत किंवा जिथं तो माल पुरवत होता गुजरातमध्ये अशा काही व्यक्तींची नावे समोर आलेल्या ना आहेत त्या मोठ्या व्यापाऱ्यांनाही आम्ही लवकरच पकडणार आहोत आम्ही नागरिकांना आवाहन करतो की अशा कोणत्याही पुष्पा प्रवृत्तींचा त्यांना स्टेटस किंवा हे करून त्यांना त्यांना प्रवृत्तींना वा आ, जोर देऊ नये अशा व्यक्ती आप अशा प्रवृत्तींचा आपण वेळीच नायनाट केला पाहिजे धन्यवाद